राष्ट्रीय महामार्गावर अवैध दारू साठ्यावर पोलिसांची कारवाई पोलीस सूत्रानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार तसेच विसरवाडी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दिनांक सात जानेवारी मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावर मोरकरंजा गावाच्या शिवारात हॉटेल सुरत समोर एक महिंद्रा कंपनीचे पिकअप क्रमांक एम पी शेचाळीस झी बावीस चौऱ्याण्णव ही अवैध विदेशी बनावटीची दारू साठा घेऊन गुजरात राज्यात विना आली या वाहनावर पोलिसांनी धार टाकली असता या कार्यवाहीत विदेशी कंपनीचे तीन लाख एक्क्याण्णव सहा लाख रुपये किमतीचे वाहन असे सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आलाय विसरवाडी पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात निखिल ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहनचालक प्रवीण नथू पाटील तेहतीस राहणार झाडी पोस्ट शिरसाडे तालुका अमळनेर जिल्हा जळगाव यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई एकशे प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक एस श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड निलेश पाडवी निखिल ठाकरे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे राजेंद्र काटके दादाभाई मसूड व कर्मचारी यांच्या पथकाने केली पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील हे करीत आहेत प्रतिनिधी गणेश सोनवणे विसरवाडी